मोबाईल हीट झाला एकदम आणि बंद करायला लागला.
तुझ्या मताने तुझ्या मताने किमया घडेल बघ जोरदार, साऱ्या देशाचा विकास होईल बघ भरभर. मत देऊया मत देऊया मत देऊया मत देऊया मत देऊया मत देऊया.
या मायला मला मतदान करायचं आहे, पण कोणी काय दिलं तरच मी मतदान करणार आहे.
अरे बाबा अशा वाईट गोष्टींना बळी पडू नका तुम्ही.
म्हणजे
म्हणजे जो बाटे दारू सारी नोट उसको कभी न देंगे वोट.
कभी न देंगे वोट.
जो बाटे दारू सारी नोट उसको कभी न देंगे वोट.
अरे बाबूराव, जाम खुशीत दिसतो हा? काय कोणाशी बोलता, गर्लफ्रेंडशी का तुझ्या शेठशी? अरे
अरे अरे सेठ नाही.
अरे सेठ नाही ना कोणी गर्लफ्रेंड, माझी बायको, माझी होम मिनिस्टर.
मग
आपण फक्त ऐकायचं, बोलणार.
हे मात्र लेखा खरा बोलला.
अरे पण ते जाऊ दे रे, माझ्या बायकोच्या नजरेत फॉल्ट आहे, म्हणजे तिला कमी दिसत ना, मग ती मतदान कशी करेल?
काय? हा हा, त्या बाबतीत मला पण दादा काय माहित नाही, पण काहीतरी कोणतरी बोलत होतं, बघू तिथे कोणतरी येणार असं काहीतरी. त्या वहिनी पण, वहिनी काहीतरी तुम्ही सांगत होता.
दादा, आम्हाला सुद्धा मतदानाबद्दल काही माहिती नाहीये, आमच्या सुद्धा काही शंका आहेत. आता काय करायचं? अरे, तुमच्या सर्व शंकांचं समाधान करण्यासाठी आपल्या तालुक्याचे निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या ग्रामपंचायतमध्ये येणार आहेत. चला आपण तिकडेच जाऊया.
चला चला चला.
अरे वा, चालतंय की, चला चला.
नमस्कार भाऊसाहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कसं काय वेळ केला आमच्या कार्यालयात, काय काम काढलं?
ते मतदानासंदर्भात काहीतरी शंका होत्या आणि कोणतरी येणार म्हणून आम्ही तुमच्या भेटीला आलो दादा.
बरोबर बरं, गावातून भरपूर शंका आलेल्या आहेत आणि तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी आपल्या तालुक्याचे निवडणूक निर्णय अधिकारी इथे आलेले आहेत. तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या तुम्ही यांना विचारा.
अं, रावसाहेब नमस्कार. रावसाहेब, हा आमचा मित्र, आम्ही प्रेमाने बाबूराव म्हणतो याला. पण अं, साहेब, आमच्या वहिनीच्या नजरेत जरा फॉल्ट आहे. म्हणजे वहिनीच्या नजरेत फॉल्ट म्हणजे तिला जरा कमी दिसत. मग ती मतदान कसं करणार साहेब, सांगा बरं.
बघा, ज्यांना दिसत नाही अशा अंध लोकांसाठी खास निवडणूक आयोगाने दोन लिपीची मतपत्रिका आपल्या बॅलेट युनिटवर लावलेली आहे, त्यामुळे तुम्ही मतदान करू शकता.
पण साहेब, ते गेल लिपी का ब्रेल लिपी काय समजत नाही बायकोला, मग कसं करायचं साहेब?
बघा, ज्याला अंध लोकांना ब्रेल लिपी वाचता येत नाही अशा लोकांसाठी खास शासनाने अठरा वर्षावरील एक अंध व्यक्तीच्या सोबतीला जाऊन मतदान करू शकतात.
ठीक आहे साहेब, मग अं, मी माझ्या बायकोसाठी सहाय्यक म्हणून मतदान करतो. माझे अठरा वर्ष झालेले आहेत ना, तेव्हाच मी लग्न केलं. पण जाऊ द्या साहेब, बायकोला माझ्या कमी दिसतं, पण माझ्या आईचं पण वय झालंय, तिला पण कमी दिसतं ना. मग अं, मी काय करतो, पहिल्यांदा बायकोचं मतदान करतो सहाय्यक म्हणून, नंतर परत आईसाठी पण सहाय्यक म्हणून मतदान करतो साहेब.
बघा, अठरा वर्षावरील सोबतीचा मतदार हा एकटाच जाऊ शकतो. मग तुम्ही ठरवा, तुम्हाला आई बरोबर जायचं का बाई बरोबर जायचं, बरोबर? दुसरं झालं, तुमचं आईचं वय किती असेल तरी साधारण? बघा, यावर्षी निवडणूक आयोगाने खास एक नवीन योजना काढलेली.